गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. कोण आहे? मी आलो ताई. Good morning, good morning play game दादा, अनिल दादा नमस्कार. चहा नाश्ता झाला का ताई? हो, तुमचा झाला का चहा नाश्ता? लाईक केले आहे, धन्यवाद. स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल. शुभ सकाळ सर्वांना. हो का, माझा चहा नाश्ता झाला. हो का, आमचा पण झालाय. नमस्कार ज्योतिताई. हाय ताई, झाला का ज्योतिताई चहा नाश्ता? स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. आज ट्रेन आली, आज ट्रेन नाही आली का ताई? हो, येईल ट्रेन आता, वेळ नाही झाली ट्रेनची अजून. हो, सगळ्या तुमच्याच ट्रेन आहे बाबा. आली बघा, नाम लिया शैतान हाजीर. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग ज्योतिताई.
आवरली का कामं ज्योतिताई? आणि दादा, ज्योतिताईचे 1K पूर्ण झाले. कॉंग्रॅच्युलेशन करा त्यांना, केलं नसेल तर. नाही ना आज, नाही ना, आज खूप काम आहे. हो, मला पण काम आहे. मला वडा वगैरे घालायचा आहे आज, त्यामुळे मला पण खूप काम आहे आज. सर्वांनी ज्योतिताईला अभिनंदन करा, त्यांचे 1K पूर्ण झालेत, ज्यांनी केलं नसेल त्यांनी. सर्वांनी केलं मला कॉंग्रॅच्युलेशन. हो का? दाजीबानं तुम्हाला काय गिफ्ट दिलं? गिफ्ट ना? हा, दिलं ते आता. भाग्यश्री ताई नमस्कार. हाय ताई, गुड मॉर्निंग भाग्यश्री ताई. झाला का चहा नाश्ता? आमच्या चॅनलला भेट देतच नाही तुम्ही आता भाग्यश्री ताई. व्यस्त आहात सर्व ज्याचे त्याच्या चॅनलमध्ये. ज्योतिताई अभिनंदन. स्वागत आहे तुमचे भाग्यश्री ताई. हो ताई, आता झाला चहा. तुमचा झाला का? माझा पण झाला आहे. प्ले गेम दादा, भाग्यश्री ताई नमस्कार बोलतात. Thank you Anil दादा. ज्योतिताई नमस्कार. नमस्कार बोलतात भाग्यश्रीताई सर सर्वांना, अनिल दादांना. बघा, एवढं सकाळी सकाळी एवढं ऊन आहे आमच्याकडे. लाईक केलं आहे ताई, thank you, thank you भागूताई. अनिल दादा, मी भाग्यश्री ताईला भागूताई म्हणणार आहे आजपासनं. ज्योतिताई, मी सपोर्ट करा, मी तुम्हाला सब करतो. केलं नाही का अजून अनिल दादाला सपोर्ट तुम्ही ज्योतिताई? नमस्कार सर्वांना माझ्याकडून. ज्योतिताई नमस्कार बोलतात सर्वांना.
करा एकमेकांना सपोर्ट, नसेल केला कोणी तर. सविता ताई, भाग्यश्री ताई, ज्योतिताई, माझी ताई ताई. अनिल दादा, तुम्ही मला सपोर्ट केला आहे ना पहिलेच. हो, ते ज्योतिताईचं ना ID change दिसतो आता याच्यावरती, पण मी नावावरनं ओळखला. विनोद दादा गुड मॉर्निंग तायडे, गुड मॉर्निंग दादा, स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता? भाग्यश्री ताई हो ताई हो चालेल भाग्यश्री ताईला. मी बोलले तर चालेल, बाकीच्यांनी नका बोलू. मला सब नसेल केलं तर करा ताई. लाईक बंद ताई, लाईक बंद आहे, लाईक डन म्हणायचं का? अनिल दादा संध्याकाळचा लाईव्ह थोडा लवकर घेत जा, भाग्यश्री ताई बोलतात. सर्व ट्रेन माझ्याच ट्रेन. हो, सर्व ट्रेन अनिल दादाच्याच आहेत. अनिल दादानी मला ओळखलं नाही वाटतं. मी DP बदलली दादा. DP पण बदलली ना ID पण बदलला तुमचा. ज्योतिताई कॉमेडी रील दाखवायचा आता ज्योती ललित 15 विलोक दाखवतात, म्हणून ओळखायला नाही तुम्ही. आणि नाव पण बदललं म्हणून तुम्ही ओळखलं नाही मला. हो, मी DPमुळं ओळखलं आणि दादानी त्याच्यामुळेच नसून ओळखलं. ओके भाग्यश्री ताई बोलतात अनिल दादा. काका आले पुणेकर काकांचा सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ बोलतात पुणेकर काका. तर तुम्हाला आमचा सर्वांचा नमस्कार काका, शुभ सकाळ. भाग्यश्री ताई नमस्कार. ज्योतिताई अच्छा ज्योतिताई हो, ज्योतिताईच त्यांनी DP नाव सगळंच बदललंय. काय माहीत काय केलं, 1K पूर्ण झाल्यावर सगळंच बदलून टाकलं. नमस्कार पुणेकर काका बोलतात ज्योतिताई. भाग्यश्रीताई नमस्कार काका. नमस्कार काका, स्वागत आहे. सर्व ताई दादांना नमस्कार काका बोलतात. सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल.
नमस्कार काका, स्वागत आहे. ते नेटवर्क गेलेलं माझं. नमस्कार राजू दादा. भाग्यश्रीताई नमस्कार बोलतात. काका नमस्कार. राजू दादा, प्ले गेम 1Kचे खुशी में ज्योतिताईने चॅनलवर बदल केला वाटते ताई. हो. ज्योतिताई, 11:30ला माझा लाईव्ह आहे, सर्वांनी यायचं. हो हो. ताई, शॉर्ट व्हिडिओ छान. Thank you, thank you दादा. राजू दादा नमस्कार. प्ले गेम दादा बोलतात. भाग्यश्री ताई बाय सर्वांना. बाय भाग्यश्री ताई, चालेल. बाय सर्वांना बोलतात काका. बाय बाय काका. ताई, रेल्वेचा शॉर्ट व्हिडिओ. <laughs> हो का? बाय ताई, बाय बाय. खूप खूप मनापासून धन्यवाद सर्वांचं, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. बाय 100%. हो हो, बाय बाय. राजू दादा का हाय, बाय का वादा. <laughs> हो. राजू दादा, चॅनल चालू केलं, मग व्हिडिओ का नाही टाकत? का दुसरं एखादं चॅनल आहे? मी ऐकते लोकांच्या लाईव्हमध्ये तुम्ही चॅनल चालू केलं, चॅनल आहे, चॅनल आहे, मग व्हिडिओ टाकत जा ना. सपोर्ट केला मी तुम्हाला काल राजू दादा. ज्योतिताई, चहा झाला का? प्ले गेम दादा विचारतात आणि दादा, चहा झाला का ज्योतिताई? ज्योतिताईचे पण व्हिडिओ मस्त असतात. सगळ्यांचेच व्हिडिओ छान असतात तसं. बिचारे एवढ्या छोट्या मुलाला सांभाळून, एवढं सगळं आवरून खूप मेहनत करतात. सर्व गेले वाटतं ताई. हो हो.
मी पण जाणारच आहे आता. आज खूप काम आहे मला. नाही तर मग चालू ठेवणार तुमच्या लाईव्ह सारखा. <laughs> दाजीबांना माझी आठवण येते का ताई? दाजीबा सध्या राड्यात आहे, लग्न आहे त्यांच्या भाषाचं. येते ना आठवण येते सर्वांची त्यांना. माझ्या लाईव्हवर तुम्ही येत नाही ताई. लाईव्हचं टायमिंग सांगा ना अनिल दादा, फिक्स टायमिंग सांगा ना लाईव्हचा. मला टायमिंगच माहीत नाही. जेव्हा माझ्याकडे मोबाईल असतो तेव्हा तुम्ही कधी लाईव्ह दिसत नाही. टायमिंग सांगा, मी नक्की येईल वेळात वेळ काढून. हो का ताई, छान. टायमिंग सांगा तुम्ही, मी येईल. मी माझ्याकडे मोबाईल असल्यावर ज्यांचा लाईव्ह चालू असला ना त्यांच्या लाईव्हला जाते. असं नाही की ते माझ्या लाईव्हला येत नाही म्हणून मी जाणार नाही आणि माझ्या लाईव्हला येतात म्हणून मी जाते. जेव्हा मोबाईल घेतला ना, कोणी लाईव्हला असतं तर मी जाते नक्कीच. तुम्ही टायमिंग सांगा, तुमच्या पण लाईव्हला येईल नक्की. माझ्या लाईव्हचा टाईम तर काही फिक्स नाही. रोज रात्री 10 वाजता. Okay okay. थोडा लवकर घ्यायचा, 9:45पर्यंत, कारण की जेवायचं वगैरे टायमिंग असतो ना सर्वांचा. ठीक आहे, मी नक्की येईल आज. दिसतच नाही तुम्ही कधी लाईव्ह माझ्याकडे फोन असल्यावर. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा.
मी उद्या देवयानी ताईच्या दिराच्या लग्नाला जाणार आहे. हो, उद्या आहे का लग्न? मी बघितलं त्यांचा लाईव्ह रात्री लग्नाचा. नाशिक येत आहे हो. बघत होती मी रात्री माझ्या मोबाईलमधून नाही, यांच्या मोबाईलमधून. माझ्या मोबाईलमध्ये नेटच संपलेलं माझं, तर त्यांच्या मोबाईलमधून बघत होते. जावा जावा, लग्न एन्जॉय करून या. पत्रिका पाठवलेली आहे देवयानी ताईनी सर्वांना यूट्यूबवरती. हो का? तुम्ही रात्री मला लाईव्हवर नसताना बघितलं नाही का ताई? नाही नाही, मी नाही बघितलं. जावा जावा, लग्नाला जावा डायरेक्ट. हळदीला नाचून काय फायदा? आमंत्रण दिलेलं आहे देवयानी ताईने सर्वांना. ज्यांना ज्यांना जमलं ॲडजस्ट करायला त्यांनी जावा.
हसतात असं मला वाटलं खरंच गेलेली का काय, गेलेले का काय. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोर्टमध्ये जायचं आहे, भेटू. हो हो, नक्की नक्की. धन्यवाद तुमचं वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल.